अगदी परफेक्ट अशी थापीव वडी निघालेली आहे, अजिबात चिकट नाहीये आणि अशा पद्धतीने बघू शकता अगदी सुरेख बनलेले आहेत. या व्हिडिओमध्ये मी अगदी पाण्याचं आणि बेसनचं योग्य प्रमाण सांगितलेलं आहे, जेणेकरून ही थापीव वडी व्यवस्थित सुटली जाते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण थापीव वडी बनवणार आहे. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण थापीव वडी बनवण्यासाठी वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी वाटण बनवण्यासाठी इथे दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, पाव चमचा जिरे, पाव चमचा ओवा आणि इथे मी मिरच्या घेतलेल्या आहेत. तर या तिखट मिरच्या आहेत आणि चार मिरच्या घेतलेल्या आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरच्या कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने मिरच्या तोडून टाकते म्हणजे व्यवस्थित बारीक होतील. आता हे मिक्सरला फिरवून बारीक करायचं आहे. थापी वडी बनवण्यासाठीचं वाटण तयार झालेलं आहे. आता इथे मी एक मिक्सिंग बाउल घेतलेला आहे. आता मी एक वाटी बेसन चाळून घेतलेलं आहे. बेसन चाळून घ्यायचं म्हणजे गुठळ्या होत नाहीत. आता याच सेम वाटीने याच्यामध्ये पाणी ओतणार आहे. तर एक वाटी बेसनसाठी आपण इथे दीड वाटी पाणी ओतायचं आहे. हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. तर बरोबर दीड वाटी पाणी ओतलेलं आहे. आता हे आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचं, याच्यात गुठळ्या राहून द्यायच्या नाहीत. व्यवस्थित मिक्स करून घेतलं म्हणजे थापी व वडीमध्येही गुठळ्या तयार होत नाहीत. इथे मी अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे थापी वडी ही अगदी व्यवस्थित बनली जाते. इथे बघू शकता आपलं इथं थापी वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये अजिबात गुठळ्या नाही आहेत. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यामध्ये अजिबात गुठळ्या राहिलेल्या नाहीत. आता आपण थापी वडी बनवून घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये बरोबर दोन चमचे तेल ओतत आहे. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल थोडंसं गरम झालेलं आहे. आता इथे मी पाव चमचा मोहरी टाकत आहे. मोहरी चांगली फुलून द्यायची आहे. इथे बघू शकता मोहरी चांगली फुललेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे मिरची लसूणचं वाटण जे बनवलेलं होतं ते टाकून घेऊया.
आता हे मिरची लसूण आहे ते परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची, कमी फ्लेमवरती छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता मिरची लसूणचं वाटण आहे तेही चांगलं परतलेलं आहे. कमी गॅसवरती एक दोन ते तीन मिनिट परतून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, हळद टाकते, चिमूटभर हिंग. आता हळद आणि हिंग ही आपल्याला एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हळद ही एक मिनिट कमी गॅसवरती परतून घेतलेली आहे. आता आपण जे बेसनचं मिश्रण केलेलं होतं ते याच्यामध्ये टाकून घेऊया. मिश्रण टाकलं की याच्यावरून थोडीशी कोथिंबीर टाकत आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम गॅसवरती हे सतत असं हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. दोन ते तीन मिनिटांनी इथे बघू शकता हे मिश्रण आहे ते घट्ट झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे बेसन आहे ते चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी कमी गॅस केलेला आहे आणि त्याच्यावरती झाकून ठेवत आहे. झाकण ठेवल्यापासून चार मिनिट झालेले आहेत. आता आपण ह्याच्यावरचं झाकण काढूया. आता हे बेसन आहे ते आपण हलवून घेऊया. तीन ते चार मिनिटांमध्ये हे बेसन आहे ते चांगलं शिजलं जातं, अजिबात कच्चं राहत नाही. तर इथे बघू शकता थापीव वडीसाठीचं जे मिश्रण आहे ते अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण आहे ते एका प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. एक ताट घेतलेलं आहे आणि ताटावरती असं तेल पूर्णपणे तेल लावून घेणार आहे, म्हणजे थापीव वडी आहे ती व्यवस्थित सुटली जाते. अशा पद्धतीने सर्व बाजूने तेल लावून घेते. आता हे बेसन आहे ते आपण या ताटामध्ये काढून घेऊया. इथे मी सर्व मिश्रण काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण आहे ते वडी बनवण्यासाठी थापून घ्यायचं आहे. इथे मी एक पेला घेतलेला आहे, याला या साईडने तेल लावलेलं आहे आणि या पेल्याच्या साहाय्याने हे मिश्रण आहे ते असं पसरवून घेते. थापीव वडी बनवण्यासाठी हे वडी आहे ती जास्त पातळ नसते, मीडियम साईजची असते.
असं हाताला पाणी लावून ही ही वडी आहे ती थापली जाते. शकता मी तयार झालेलं बेसन आहे ते व्यवस्थित ताटावरती थापून घेतलेलं आहे. आता याच्यावरती सुकं खोबरं किसून टाकत आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यावरती खोबरं टाकू शकता. इथे मी एक छोटा चमचा सुकं खोबरं किसून घेतलेलं आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर ही याच्यावरती टाकून घेत आहे. ही तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आता हे टाकलेलं खोबरं आणि कोथिंबीर आहे ती हलक्या हाताने याच्यामध्ये प्रेस करायची, म्हणजे याच्यामध्ये व्यवस्थित दाबली जाते. आता ही पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. वीस मिनिटानंतर ही पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊया. तर थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण चाकूने वड्या कट करून घ्यायच्या आहे. ज्या इथे बघू शकता अशा पद्धतीने कट करून घेत आहे. ज्या पद्धतीने आपण कापण्या वगैरे कट करतो त्याच आकारामध्ये कट करून घ्यायचे आहेत. कट करून घेतलेले आहेत. आता यातली तुम्हाला मी काढून दाखवते. इथे बघू शकता अगदी व्यवस्थित निघलेली आहे, अजिबात खाली ताटाला चिकटलेली नाही. तर अशा पद्धतीने आपण थापीव वडी बनवून घ्यायची आहे. थापीव वड्या आहेत त्या अशा पद्धतीने थोड्याशा जाडच असतात, जास्त पातळ नसतात. हे आपण व्यवस्थित पीठ शिजवून घेतल्यामुळे अजिबात कच्चं लागत नाही. तर आता बाकीच्याही सर्व थापीव वड्या मी अशाच पद्धतीने काढून घेते. इथे बघू शकता या प्लेटमध्ये सर्व थापीव वड्या काढून घेतलेल्या आहेत. या वड्या आपल्या इकडे पितृपक्षमध्ये बनवल्या जातात. तर इथे बघू शकता अगदी सुरेख बनलेले आहेत. तुम्हीही व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी योग्य प्रमाण वापरून थापीव वडी बनवू शकता. या वडीला काही ठिकाणी पाटवडी पण म्हटली जाते. तुम्हाला या थापीव वडीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.